सत्तावीस फेब्रुवारी रोजी ज्ञानसंदीप शिक्षण संस्था संचलित तुकाराम सोनवणे हायस्कूल डॉक्टर आंबेडकर नगर व ज्ञान संदीप माध्यमिक विद्यालय मिरसावाडी येथील दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ संपन्न झाला.
ज्ञानसंदीप शिक्षण संस्था अल्पसंख्याक अंतर्गत सुरू असलेल्या स्वयंअर्थसहाय्यित तुकाराम सोनवणे हायस्कूल व ज्ञान संदीप माध्यमिक विद्यालय या शाळेतील इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांची दहावीच्या बॅचचा निरोप समारंभाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाशराव सोनवणे, संस्थेचे सचिव संगीता खिल्लारे, तुकाराम सोनवणे हायस्कूलचे मुख्याध्यापक संदीप सोनवणे, ज्ञानसंदीप माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक अभिजित सोनवणे हे उपस्थित होते. सर्वप्रथम संस्थेच्या पस्तीसाव्या वर्धापन दिनानिमित्त घेण्यात आलेल्या वार्षिक स्नेहसंमेलनाचे बक्षीस वितरण करण्यात आले. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर सादर केलेल्या नाटिकेतील विद्यार्थ्यांना प्रथम पारितोषिक देण्यात आले. उत्तेजनार्थ क्रमांक इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांना Marathi mix song Lilliput dance यासाठी देण्यात आले. तसेच प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर सब ज्युनियर हँडबॉल स्पर्धेत शाळेचे नाव मोठ्या करणाऱ्या ऋतुजा दादासाहेब आळिंग या विद्यार्थिनीचा सन्मान करण्यात आला. तसेच विद्यार्थिनी श्रुती शिंदे या विद्यार्थिनीचा देखील सन्मान संस्थेच्या वतीने करण्यात आला. निरोप समारंभ दिनानिमित्त संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश सोनवणे यांनी विद्यार्थ्यांना दहावीच्या परीक्षेला सामोरे जाता काय करावे व काय करू नये याबद्दल मार्गदर्शन करून पेपरसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच मुख्याध्यापक संदीप सोनवणे व अभिजित सोनवणे यांनी विद्यार्थ्यांना परीक्षासंदर्भात मार्गदर्शन केले. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.